सरकटे वझर ते वाटूर निकृष्ट दर्जाच्या कामाची वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून पाहणी. तालुक्यातील सरकटे वझर ते वाटूर या दरम्यान बेलोरा येथे रस्त्याची अत्यंत निकृष्ट कामे चालू आहेत. या कामाची दिनांक 24 जून 2024 रोजी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पाहणी केली असता अत्यंत निकृष्ट दर्जा आढळून आला आहे. मंठा परंतु नेर सेवली मतदारसंघामध्ये असे अनेक कामे संबंधित कार्यकर्ते, अभियंता व स्थानिक आमदार बबन लोणीकर यांच्या संगनमताने निकृष्ट व बोगस करण्यात आलेली असल्याने लवकरच या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेऊन संबंधित कामाचे अभियंता, कार्यकारी अभियंता, गुत्तेदार व स्थानिक आमदार बबन लोणीकर यांची लेखी तक्रार करण्यात आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यावेळी बोलताना सांगितले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव गणेश खरात, रणजित चव्हाण, सुरेश गवळी, प्रकाश खोडे, दिलीप मगर, शरद वाघमारे, सचिन वाघमारे, बंडू कोरडे, विष्णू मुंडे, नवनाथ मुंडे, अनिल मुंडे, सुनील गायकवाड यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी नामदेव मंडपे, जालना.
सरकटे वझर ते वाटूर या रस्त्याचं जे काही निकृष्ट काम या ठिकाणी चालू आहे, त्या रस्त्याची पाहणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जो काही काम निकृष्ट होत आहे, या कामाचे जे गुत्तेदार आहेत आणि या मतदारसंघाचे जे आमदार आहेत यांच्या संगनमताने हे कामं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निकृष्ट चालू आहेत. या कामाची तक्रार आम्ही जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडं करणार आहोत आणि या कामामध्ये जर सुधारणा झाली नाही तर निश्चितपणानं वंचित बहुजन आघाडी आंदोलन या ठिकाणी करणार आहे.